नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट होणारी आणि चवीला खूप छान लागणारी अशी रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे पनीर जालफ्रेझी. हे पनीर जालफ्रेझी बनवायला काय काय साहित्य लागेल ते आता बघूयात. 2 कांदे, 1 गाजर, 1 टोमॅटो आणि 2 ढब्बू मिरच्या यांचे मी असे मोठे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. इथे पाव किलो पनीर घेतलेले आहेत आणि त्याचेसुद्धा असे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. 1 टीस्पून कसुरी मेथी लागणार आहे, 1 हिरवी मिरची लागेल, तसेच 1 पेर आलं चिरून घेतलेलं आहे, 2 लाल सुक्या मिरच्या लागणार आहेत, चवीनुसार मीठ लागेल. इथे आम्ही गरम मसाला घेतलेला आहे, तो आपल्याला 1 टीस्पून लागणार आहे. 1 टीस्पून लाल तिखट लागेल, अर्धा टीस्पून हळद लागेल, 1 टीस्पून जिरं लागणार आहे आणि इथे एका लिंबाचा रस घेतलेला आहे. तर ही भाजी बनवताना तुम्ही याच्यामध्ये अनेक कुठल्याही प्रकारच्या भाज्या घालू शकता, बेबी कॉर्न घालू शकता, नॉर्मल कॉर्न घालू शकता, ज्या तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुम्ही घालू शकता. तसेच इथे हे मी पनीर वापरणार आहे, ते मी आधी तळून घेणार नाही आहे. काय काय जणं ते तेलामध्ये थोडंसं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत ते तळून घेतात, आपण हे डायरेक्ट पनीर वापरणार आहोत. तर आता आपण ही पनीर जालफ्रेझी बनवायला सुरुवात करूयात. कढईत मी 2 टेबलस्पून तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता 1 चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं तडतडायला लागल्यावर त्याच्यामध्ये आता आपण हे आलं घालूया, हिरवी मिरची घालायची आहे, अर्धा चमचा हळद घालूयात आणि त्याच्यात सर्वप्रथम मी पहिले ही गाजरं जी चिरून ठेवलेली आहेत ते गाजर मी घालते आणि ते एखाद 2 मिनटं मी परतून घेते, कारण गाजर शिजायला थोडासा वेळ लागतो. त्यानंतर बाकीच्या भाज्या घालूया. तसेच ही लाल सुकी मिरची पण घालूया आणि गाजर आता एखाद 2 मिनटं आपण परतून घेऊयात. गाजर परतून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये कांदा आणि शिमला मिरची घालूया आणि ते पण 2-1 मिनटं आपण परतून घेऊयात.
मस्त रंग दिसत आहे भाज्यांचा. आपल्या भाज्या आता परतून झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये आता आपण हे पनीर घालूयात. हे हलक्या हाताने मिक्स करून घेऊया आणि मग याच्यामध्ये आता बाकीचे सगळे मसाले घालूयात. आता याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे, लिंबू रस घालूया. लिंबाच्या रसाच्या ऐवजी तुम्ही आमटा करता विनेगर वापरलं तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ घालूया, गरम मसाला घालूयात आणि हे सर्व छान मिक्स करून घेऊयात. झटपट आणि चवीला खूप छान होणारी अशी ही रेसिपी आहे. मस्त सर्व मसाले असे पनीरला छान असे लागलेले आहेत. आता याच्यामध्ये सगळ्यात शेवटी आपण कसुरी मेथी घालूया आणि चिरलेला टोमॅटो घालूया. परत हे एखाद दोन मिनटंच आपण परतून घेऊया. अगदी टोमॅटो थोडेसे सॉफ्ट होईल इतपतच आपण हे परतून घ्यायचं आहे. टोमॅटो पण आता शिजला आहे, कारण आपल्याला तो जास्त शिजवायचा नव्हता. तर आता मी या स्टेजला गॅस बंद करून घेते आहे. मस्त झटपट होणारे असे आपले पनीर जालफ्रेझी खायला तयार झालेले आहे. मस्त गरमागरम आणि झटपट होणारं असं आपलं पनीर जालफ्रेझी खायला तयार झालेलं आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडली का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.